हाय, हॅलो, नमस्ते.
Welcome.
आ हा आ. Good afternoon.
आओ बैठो.
नमस्ते.
अस्सलाम वालेकुम.
शुभ दुपार.
Welcome.
या या या, लवकर बसा.
इयत्ता सहावीच्या वर्गात तुमचं स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावीचा पपेट शो.
माझे नाव आहे जयश्रीताई आणि हा माझा वर्ग.
मी शानी. मी श्रद्धा.
मी स्वयं.
मी संभव.
मी अक्षय.
मी अजय.
हॅलो, माझे नाव मधू.
मी शरद.
अरे, तुमच्या लक्षात आहे ना, उद्या जयश्रीताईंचा बर्थडे आहे?
हो, आपण त्यांच्यासाठी काहीतरी प्लॅन केला पाहिजे, त्यांना सरप्राईज दिलं पाहिजे.
पण आपण त्यांच्यासाठी काय सरप्राईज प्लॅन करायचं?
आपण त्यांच्यासाठी केक आणूया.
माझ्या मम्मीला खूप छान केक करता येतो.
माझ्या पण मम्मीला येतो.
माझ्या पण मम्मीला येतो.
अरे अरे, भांडू नका. आधी आपण ताईंना त्यांचा आवडता रंग आणि फ्लेवर विचारायला पाहिजे.
पण आपण जर ताईंना त्यांचा आवडता रंग आणि फ्लेवर विचारला तर ताईंना कळेल की आपण त्यांच्यासाठी सरप्राईज प्लॅन करत आहोत.
कोणीतरी एक जण जाऊन ताईंना विचारायला हवं.
मी जाऊ का?
जा.
ताई, तुमचा फेवरेट कलर आणि फ्लेवर कोणता आहे? माझा फेवरेट कलर ब्लू आणि फेवरेट फ्लेवर पायनॅपल आहे. का रे? काही नाही ताई, माझा आणि तुमचा फेवरेट कलर आणि फ्लेवर सेम आहे का तेच बघायचं होतं. अच्छा, ऐका, मी ताईंचा फेवरेट कलर आणि फ्लेवर विचारला आहे.
खूप छान काम केलंस तू.
ताईंचा फेवरेट कलर ब्लू आणि फेवरेट फ्लेवर पायनॅपल आहे.
पण आपण काय गिफ्ट द्यायचं? ताईंना त्यांची फोटो फ्रेम देऊयात का?
खूप छान आयडिया आहे, असंच करूया.
कोणाकडे ताईंचा चांगला फोटो आहे का?
माझ्याकडे आहे, मी सेंड करतो तुला. अरे अरे, काय चर्चा चालली आहे मुलांनो?
काही नाही ताई, अभ्यासाचं बोलत होतो.
अच्छा.
दुसरा दिवस. अरे, आज ताईंचा बर्थडे आहे.
माझी माझी मम्मी केक आणून देईल.
इथे बघा, ताई आल्या. ताई आल्या, ताई.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
अच्छा, हे प्लॅनिंग चाललं होतं होय. तुम्ही सगळ्यांनी मिळून खूप छान काम केलं, त्यासाठी thank you.
You are welcome ताई.
सॅम पळ, सॅम पळ.
अरे, तुम्ही त्याला सपोर्ट का करत आहात?
अरे, तो आपला मित्र आहे म्हणून.
म्हणून काय झालं, आपल्याला पळायलाच मिळत नाही.
तो पण आपल्याला काल सपोर्ट करतच होता की.
हो, ते पण आहेच. जाऊ दे, चला.
Sam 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 Sam.
अरे यार, माझा टिफिन तर घरीच राहिला.
मग तू घरी फोन कर.
मग अगं, पण मी खूप लांब राहते.
अरे, मी तर विसरलेच होते.
आता मी काय करू?
तू माझा डबा खाऊ शकते.
मग तू काय खाणार?
आपण दोघी मिळून खाऊ.
नको नको, तुला कमी पडेल.
नाही ग.
ठीक आहे.
अगं श्रद्धा, तुझा डबा कुठे आहे?
अगं, मी घरी विसरले.
हे घे माझी भाजी आणि चपाती खा.
हे घे माझी इडली आणि सांबर खा.
हे घे माझी बेसनाची पोळी खा.
Thank you, तुम्ही सर्वांनी माझी मदत केल्याबद्दल.
It's okay.
अरे, आज तर टीटीचे इंजेक्शन देणार आहेत. मला तर खूप भीती वाटते.
ए, सगळ्यांनी स्पोर्ट रूमच्या बाहेर नीट रोल नंबर प्रमाणे लाईन मध्ये उभा राहा. मी एकेकाला इंजेक्शन घेण्यासाठी बोलवेन. अक्षय, ये चल, तुझा नंबर आहे. ताई नको, मला त्याची खूप भीती वाटते. चल रे, काही नाही होत, मी नेते तुला.
अरे, ते बघ, त्याला चक्कर आली.
उठ अक्षय, उठ उठ.
उचला उचला उचला, अरे त्याला उचला.
अरे अक्षय, उठ.
कोणीतरी पाणी आणून द्या.
कोणीतरी साखर खायला द्या.
माझ्या डब्यात खुचरा आहे, हे धर.
बरं वाटतंय का अक्षय तुला? हो.
तू ब तुला बरं वाटतंय ना आता?
हो. अरे, मला खूप लाज वाटत आहे. मी मुलगा असून मला चक्कर आली.
अरे, त्यात काय, एवढं चालतं. ए, जा रे, माझी डब्याची पिशवी आण.
मी का करू तुझं काम? तुझं तू कर की.
बर, तू असं करणार होय?
तू काय माझा बॉस आहेस का?
हो, मी आहे तुझा बॉस. काय करशील?
शरद थांब, तू त्याला असं का करतोय? तू त्याच्याशी असं का वागतोय? तू त्याच्यावर अशी बॉसगिरी का करतोय? आम्ही मैत्रिणी साहित्य मागतो, पण अशी बॉसगिरी करू नाही. आम्ही रिक्वेस्ट करतो. तू जर स्वयंला रिक्वेस्ट केली असती तर त्याने तुझं साहित्य नक्कीच दिलं असतं.
बघ शरद, श्रद्धा खरं बोलते. जर तू मला रिक्वेस्ट केली असती तर तुझी पिशवी मी नक्की दिली असती.
सॉरी स्वयं, प्लीज माझी पिशवी आणून देतोस का?
धर.
ईशानी, ईशानी, स्वयं स्वयं.
ईशानी. स्वयं स्वयं.
अरे यार, काय करतायत? किती सोपं उत्तर आहे.
मंद बावळट आहेत ते.
हे आपण हरलो.
यांच्यामुळे आपला वर्ग हरला. आपण यांच्याशी बोलायचंच नाही.
लूजर कुठले.
तू मला असं का चिडवतोय? तुम्ही तिथे असता तर?
आम्ही जिंकलो असतो, जा.
मग परवा विज्ञान दिवशी तुम्ही जावा.
आम्ही जिंकणारच बघ.
चालतंय, बघू.
अक्षय,
अक्षय,
श्रद्धा,
अरे यार, या दोघांनीही तसंच केलं. आपण त्यांच्याशी बोलायचंच नाही. मी नाही असं करणार. अक्षय माझा मित्र आहे.
सॉरी स्वयं, मी तुला वाईट बोललो, पण तू मला चिडवलं नाहीस त्यासाठी thank you.
Welcome.
Oh no, आज माझा झाडायचा वार. हा मला आवडतच नाही.
सगळेजण मला झाडायला सांगतात, पण मी इतका हुशार आहे की मी सगळ्यांचा डोळा चुकून पळून जातो. तरी पण सगळेजण मला परत पकडून झाडायला लावतात.
आज तर मी फक्त खुर्च्या लावूनच पळून जाणार आहे. सगळं काम आम्हालाच करावं लागेल.
मी नाही कचरा भरणार, मला नाही येत.
दरवेळेस मीच कचरा भरतो, डस्टबिन मोकळं करतो आणि दरवाजाला कुलूप लावतो. आज तूच करायचंस.
आज तूच करायचं.
या सगळ्यांच्या भांडणात मीच भरते कचरा, दरवाजाला कुलूप लावते आणि डस्टबिन सुद्धा मोकळं करून येते.
चला, याची के- आपण केसच करू ताईंकडे.
ताई, हा हे बघा ना, हा काहीच झाडत नाही. वर्गातून पळून जातो. आम्ही त्याला पकडून आणतो, पण तो परत जातो.
अरे यार, या सगळ्यांनी तर माझ्यावर होडीच केली.
ताई, आपण असं करूया, तुम्ही प्रत्येक ग्रुपमधल्या एका एका विद्यार्थ्याला एक एक काम वाटून द्या. मी झाडू मारेन, ईशानी कचरा भरेल, स्वयं कुलूप लावेल, संभव डस्टबिन मोकळा करेल करेल व सतरंजीच्या घड्या घालायला मधुसोबत बाकी सर्वजण मदत करतील.
ओके, छान आयडिया आहे. मी सुद्धा तुम्हाला मदत करेन.
नको ताई, आम्ही करतो.
ए चिलाट, ए चिलाट, इकडे ये ग.
तू मला चिलाट असं का चिडवत असतो?
ए चिलाट, तू जा इथून.
ए ते बघ, शेवग्याची शेंग सारखा येतोय. ए शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग, शेवग्याची शेंग.
ए ढवळ्या पवळ्या, मला का रे शेवग्याची शेंग म्हणून चिडवतोय? तुला रस्ताच भरून खाऊन टाकीन.
ए ते बघ, तुझा जोडीदार टिंगू शेट आला.
ए बटाटे, काय म्हणती ग मला?
बटाटे.
काय चाललंय हे?
ताई, हे बघा ना, मधू, अजय आणि शरद आम्हाला चिडवतायत.
ते पण आम्हाला चिडवतायत.
ताई, सर्वजण उंची, रंग, जाडी, आडनाव यांवरून चिडवत आहेत.
कोणालाही रंग, उंची, जाडी, आडनाव म्हणण्याने मिळत नाही. ते सर्वांनी निसर्गावर व आई वडिलांवर अवलंबून असते, हे लक्षात घ्या मुलांनो. आपण सर्व एक साथ एकसारखे इथे एकसारखे असतो तर इथे एकसाथ नसतो. जसे इंद्रधनुष्य एका रंगाचे असते तर त्याला सौंदर्य नसते. तुम्ही सगळ्यांनी मिळून बर्थडे प्लॅनिंग किती छान केलं. एकमेकांना डब्बा सुद्धा शेअर केला, खेळायच्या वेळेस चेअरअप सुद्धा केलं. एवढी शहाणी मुले तुम्ही आणि आता एकमेकांना चिडवताय.
सॉरी ताई, आम्ही सप्तरंगी इंद्रधनुष्यासारखे एकसाथ राहू. जिंदगी मिलके बिताएंगे, हाले दिल गाके सुनाएंगे, हम तो सात रंग है, ये जहां रंगी बनाएंगे, ये जहां रंगी बनाएंगे. Thank you.